सर, सगळ्यात पहिले तर Rajshri Marathi वर तुमचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन. भाईचा जो पहिला पार्ट रिलीज झाला, पूर्वार्ध जो रिलीज झाला, एक चांगला सक्सेसफुल सगळीकडे चालतो आहे आणि सगळ्यांनी त्याचं एक बझ क्रिएट केलं. काय कसं अ, त्याला ॲक्सेप्ट करतात तुम्ही?
नाही, थोडंसं भीती होती, कारण ना तो कमर्शियल कमर्शियल सिनेमा नव्हता, सॉंग अँड डान्स सिनेमा नव्हता किंवा त्यात काही खूप काही ड्रमॅटिक नव्हतं किंवा खूप काही स्कॅन्डलस नव्हतं. तो खूप एक सिम्पल सिनेमा होता, कारण त्या माणसाबद्दल जो सिनेमा होता तोच माणूस खूप सिम्पल जगला. त्यांनी कधी सक्सेस त्यांनी इफेक्ट होऊ दिलं नाही, तो त्यांनी जमीन सोडली नाही, बरं त्याने आयुष्यात काही स्कॅन्डल केले नाहीत, काही कॉन्ट्रोवर्सी नाही. त्यामुळे हे जे नॉर्मली जे यू एस पी असतात ना कसले बायोपिक्स आहे, पण मला ना ती सिम्प्लिसिटीच दाखवायची होती लोकांना, त्यामुळे आम्ही ते शूट करतानाही ते तसंच्या तसं मांडलं. आणि पण प्लेझेंट सरप्राईज आहे की लोकांना ते भावलं खूप. म्हणजे आपल्यालाच उगाच वाटत असतं की काय ते स्कॅन्डल पाहिजे किंवा ड्रामा पाहिजे, तो ड्रामा त्या सिम्प्लिसिटीमधलाच ड्रामा लोकांना आवडला आणि पीपल म्हणजे खूपच चांगल्या रिॲक्शन मिळाल्या कॉमन मॅनच्या, ज्या खूप पॉझिटिव्ह होत्या. आणि मला you know it becomes a की सिनेमा करताना आपण कधी कधी खूप कॅल्क्युलेशन्स करतो त्या सक्सेससाठी, ते न करताही सिनेमा लोकांना आवडू शकतो ह्याचं एक एक प्रूफ मिळाला मला. आणि छान. बरं, आता दुसरा भाग रिलीज होतो आहे, सो we have परत एकदा बटरफ्लाईज आहेत स्टमकमध्ये, कारण एक तर जबाबदारी वाढली आता. आता पहिला भाग बघताना लोकं काहीच एक्सपेक्टेशन ठेवून गेले नव्हते, आता एक्सपेक्टेशन्स ठेवून जातील की पहिला भाग बघितला तर दुसरा भाग काय बघायचा. पण आम्ही कुठेही ती स्टाईल बदललेली नाही आहे, तेच त्या माणसाचं आयुष्य खूप सिम्पली मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि एक्सायटेड आहे. होप कसे लोक एक्सेप्ट करतात.
असं पूर्वार्ध रिलीज झाल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यूज डायरेक्ट पण मिळाले असेल, तर एक असा जो असा नेहमी लक्षात राहील तुम्हाला की
खूप म्हणजे मला वाटतं ना लोकांनी, कॉमन मॅननी जवळजवळ पॅराग्राफच्या पॅराग्राफ्स लिहिले आहेत about the film, which is त्यांनी तो वेळ काढून, तर ते मला वाटतं सगळ्यात मोठी मला पावती ती मिळाली. जो कॉमन मॅन आहे, ज्यांनी कधीच आयुष्यात कुठला पिक्चर रिव्ह्यू केलेला नाही, पण त्यांची जी उत्स्फूर्त रिॲक्शन होती ना त्या पिक्चरला, ती मला वाटतं आणि फिनॉमिनल. एक दोन नाही आहे, तशी शेकडो लोकांनी लिहिलं आहे, म्हणजे not as a review, त्यांना माहिती नसेल आम्ही रिव्ह्यू करतो का काय करतो आहे, त्यांनी जस्ट त्यांना काय वाटलं हे जे लिहिलं आहे ना ते इतकं ब्रिलियंट आहे, <clears throat> खूप छान आहे.
आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
आणि मला वाटतं की तोच ऑडियन्स आहे, तो थिएटरला जाणारा तोच ऑडियन्स आहे आणि तोच तो खुश असेल तर माझा पिक्चर चालेल. आणि आपण काय करतो, आपण प्रत्येक वेळेला ना ऑडियन्सला टेकन फॉर ग्रांटेड घेतो की त्यांना हे आवडतं ते आवडतं.
अगदी बरोबर.
ऑडियन्स इंटेलिजंट आहे, त्यांना आवडलं तर डोक्यावर घेऊन नाचतातच ते, नाही आवडलं तर रिजेक्ट करतात. त्यामुळे मला वाटतं the last judgement ते ऑडियन्सची आहे ना, ती खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यामुळे जबाबदारी वाढली ना म्हटलं दुसरा भाग, कारण त्या माणसांनी एक एक इमेज बनवली, त्यांनी आता पुढचा पिक्चर काय आणायची प्रतीक्षा करतात. I just आम्ही प्रयत्न तर केला, I just hope आम्ही त्यांना नाराज करणार नाही.
पहिल्या पार्टमध्ये मैफिलनी शेवट होतो आणि आता मैफिलचे रिक्रिएशन होत आहे, त्याबद्दल प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
नाही काय आहे त्यावेळेला म्हणजे कसं आहे की शक्य झालं ते तर रात्ररात्रभर राहायचे, की तो जो एक काळ आहे त्याचं कुठेतरी ते रिक्रिएट करणं गरजेचं होतं. त्यामुळे एका मैफिलीत तो संपत नाही. तर हा खूप छान प्रसंग आहे त्या सिनेमातला. It's bonding काय असते फ्रेंडशिपची त्यावेळेला, ते मित्र कसे होते. आज there is a lot of jealousy आजच्या काळात बघितलं तर ना, की कोणतरी बरा गात असेल तर तर ते कसे एकत्र असायचे आणि त्यांच्या मैफिली अशा रात्ररात्रभर चालायच्या आणि they used to compliment each other. तर ती ती त्यांची फ्रेंडशिप किती घट्ट होती हे दाखवणारी मैफिल ही, आणि how they were there for each other. आणि तो खूप इम्पॉर्टंट हिस्सा आहे सिनेमाचा. आणि यात माणिकताई पण आहेत, हिराबाई बडोदेकर पण आहेत, त्यामुळे त्याला एक कलर जास्त चांगला आहे.
तर रिक्रिएशनमध्ये एक वेगळ्या स्वरूपात प्रेक्षकांना आता बघायला मिळेल की तीच मैफिल कंटिन्यू राहणार आहे?
नाही, तीच मैफिल नाही, ती त्याचं सिच्युएशन वेगळी आहे, ह्याची मैफिल व्हायची कारणं वेगळी आहेत, जी व्हेरी व्हेरी इमोशनल पण आहेत आणि it will bring a smile to people's lip.
नुकताच टीझर पण आला आपलं उत्तरार्धाचा, त्याच्याबद्दल सगळे कॅरेक्टर्स त्याच्यात रिव्हील होतात आहेत. बाळासाहेब ठाकरे आहेत, बाबा आमटे आहेत, आचार्य अत्रे आहेत. आता लोक प्रेक्षकांनाही त्याची एक उत्सुकता वाढली की
हो, काय होतं की त्यांचा आयुष्याचा प्रवास होता ना तो, म्हणजे ज्यावेळेला पहिल्यांदा मी हे केलं ना, काय ट्रेलर फर्स्ट पार्ट आला, तर लोकांना असं वाटलं की काय पुलंची आणि सुनीताचीच गोष्ट आहे का फक्त. पण मी पण गप्प बसलो, कारण म्हटलं ते पिक्चर बघू दे, कारण ते मी सेकंड पार्टचं त्या ट्रेलरमध्ये दाखवूच शकत नव्हतो आणि ते काय बघणार आहेत त्याचं ट्रेलर होतं ते. आणि पहिला त्यांचा प्रवास तो होता, त्यांचं बालपण, त्यांचं कॉलेजचं शिक्षण, नंतर ही स्ट्रगल, मग सुनीता भेटते आणि मित्र भेटतात तिथपर्यंत. पुढचं त्यांचा पुढचा प्रवास आहे तिथपासून ते शेवटपर्यंत.
तर आता आठ फेब्रुवारीला प्रेक्षकांसाठी काय बघायला त्यांना एक म्हणजे आधीच्या पार्टचा कॅरी ऑन आणि एक नवीन जे सुरू होणार आहे काय राहणार?
काही खूप छान ज्या गोष्टी मलाही माहिती नव्हत्या पुलंच्या बाबतीत, त्या सिनेमा करताना माझ्या लक्षात आला. आणि I am sure की पीपल, लोकांना आवडेल ते बघायला की या माणसाचा प्रवास कसा झाला आणि किती वेगवेगळ्या स्तरातून, वेगवेगळ्या प्रसंगातून झाला, which is very fascinating.
प्रेक्षकांना तर काय सांगाल?
मी तेच म्हटलं ना, पहिल्याच्या वेळेला पण मी नाहीच म्हटलं. मी प्रेक्षकांना, मला प्रेक्षकांच्या इंटेलिजन्सवर विश्वास आहे, त्यामुळे मी कधीच सांगत नाही पिक्चर बघा, कारण त्यांना त्यांचं माहिती असतं. मला वाटतं लोकं हल्ली खूप हुशार झाली आहेत, प्रेक्षक हुशार झाले आहे. आपण सांगून काय ते सगळेच सांगतात आमच्या पिक्चरला या आणि असं आहे तसं आहे. I promise त्यांना, एकच मी प्रॉमिस करतो त्यांना की तुम्ही पिक्चर बघून नाराज होणार नाही.
नक्की. Thank you so much sir, thank you so much.
Thank you, thank you.